Audio Jungle. Audio Jungle.
Maratha योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा दर्शविण्यासाठी निळा येथील मराठ्यांनी रस्त्यावर टेंट टाकून रास्ता रोको आंदोलन केले. आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निळा, तालुका जिल्हा नांदेड येथील मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी दिनांक दहा फेब्रुवारीपासून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण ओबीसी प्रवर्गातून द्या, सगळे सोयरे कायदा लवकरात लवकर अंमलात आणा, आंदोलनादरम्यान मराठा आंदोलकावर करण्यात आलेले गुन्हे मागे घ्या, यासह विविध मागण्यासाठी अंतरवाली येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. उपोषणादरम्यान त्यांची तब प्रकृती बिघडत असून सरकार मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे महाराष्ट्रात मराठा समाजाकडून तीव्र संतापाची लाट उसळली आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात मरा मराठा समाज वेगवेगळे आंदोलन करीत आहे. याच अनुषंगाने नांदेडजवळ असलेल्या निळा या गावच्या मुख्य रस्त्यावर मराठा आंदोलकांनी टेंट टाकून रस्ता रोको आंदोलन केले. त्यामुळे ये जा करणाऱ्या वाहतूक वाहतूक ठप्प झाली होती. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून आंदोलन चालूच ठेवणार असल्याचे आंदोलनकर्ते म्हणाले. पहा सविस्तर वार्ता.
निळा वसमत नांदेड रोडवर सकल मराठा समाज निळाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आलेला आहे. तर हे आंदोलन आता इथेच न थांबून जोपर्यंत मनोजदादा जरांगे ची तब्येत आणि ते उठणार नाही तोपर्यंत असंच राहणार. हेच नाही तर उद्यापासून लेडीज, बैलगाड्या, आमचे जे काय आहेत आमचे शेतकीय कुणबी म्हणून आम्ही तर आमचं जे साहित्य आहे ते पण रस्त्यावर आणून की नाही आम्ही इथेच ठाण मानून आहे. प्रशासनाला एवढीच विनंती की आम्हाला दबाव तंत्र टाकून किंवा आहे की नाही आमच्यावर कोणताही आम्ही शांततेत आहे की नाही आंदोलन करण्याचा मार्ग वे निवडलेला आहे, तर प्रशासनानं आम्हाला सहकार्य करावं एवढीच विनंती करतो.
निळा गावामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये निळा गाव आहे. आमच्या गावामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने मनोज पाटील जरांगे पाटील यांच्या समर्थनात त्यांची तब्येत खालावलेली आहे, त्यांना एक पाठिंबा देण्यासाठी आमच्या गावामध्ये रास्ता रोको केलेला आहे. जोपर्यंत मनोज पाटील जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण मागं येत नाही तोपर्यंत आमच्या गावामध्ये एकमताने या ठिकाणी रास्ता रोको करायचं नियोजन आहे. या ठिकाणी आमच्या गावातील सगळे वयोवृद्ध असतील, तरुण असतील, सगळे या गाव सकल मराठा समाज पूर्ण आहे. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही, सरसगट आपलं जे मागणी आहे सगळे सोयरे, ती मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही. पोलीस प्रशासनाने आमच्यावर दबाव आणू नये. आम्ही शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आंदोलन आहे. काही कुठलंही कुठं गालबोट लागेल असं आमचं आंदोलन नाही. व्यवस्थित शिस्तीत आहे, कायद्याच्या कसोटीत आमचं आंदोलन आहे. आम्ही कोणालाही गालबोट लागेल असं वर्तणूक वागणूक आमच्या गावातून होणार नाही.
आणि जे काही इमर्जन्सी.